आजच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो सायकलिंगला. आत्ता हा,
सायकलिंगला. आज वेदर छान झालंय तर तुला असं झालंय कधी सायकल चालवू बाहेर जाऊन.
<laughs> माझे डॅडी आणि मी चालवायला चालली. असं नाही की ते वॉक करणार आहे, ते पण घ्यायला चालले आणि मी पण चालवणार आहे.
Okay okay चालली.
चालली मी. डॅडी त्यांची सायकल काढायला लागली.
नंतर आपल्याला बाहेर जायचंय. ओके, लवकर या, जेवायचं पण आहे रिया.
हो, लवकर येऊ, अर्धा तास
जाताय दोघं?
येस, आम्ही चाललो.
जातोय आम्ही. आम्ही चाललो.
मम्मा ट्राय करते.
मम्मा पडली तर.
तुम्ही तर मॅचिंग मॅचिंग आहे आज.
मम्मा जर पडली तर म्हणते नाही पडणार आहे.
येईल ना मम्मा, टर्न मारून येईल. कसं वाटतंय?
Mama! Mama! Hooray! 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 Clap, clap for mommy!
Clap clap for mommy.
किती वर्षांनी चालवली असेल स्कूलमध्ये.
मागच्या वर्षी पण म्हटलेलं तुला, तू चालवली नाही तेव्हा.
मागच्या वर्षी म्हटली होती स्कूलमध्ये चालवलेली तेव्हा, त्याच्यानंतर नाही चालवली सायकल.
चला आता जाऊ आम्ही.
हा.
बाय बाय करून.
बाय.
लवकर या.
येस, चाललो.
सगळे बाहेर निघतायत आता, दिसतायत सायकल चालवत.
येस, तिकडे बाय करून.
बाय रिया.
बाय बाय, जा पुढे. चलो. हाय. न रिया लागली खेळायला.
<laughs> आम्ही पोचलो पार्क मध्ये.
आम्ही पोहोचलो पार्क मध्ये.
मग जस्ट लाईक असं, मग असं, मग असं आणि मग असं
अच्छा, गुड जॉब रिया.
आणि मग असं आणि मग असं.
<laughs> किती मुलं आलेत ग लहान लहान.
हा.
हे दोघं गेले सायकल चालवायला, तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक बनवला. आज सिम्पलच बनवायचं होतं कारण की आज क्लिनिंग पण होतं आणि आम्हाला बाहेर पण जायचं आहे ग्रॉसरीसाठी आणि थोडं गार्डनिंगचं सामान आणण्यासाठी. त्यामुळे मी आज बनवलं दाल तडका, जिरा राईस आणि त्याबरोबर थोडासा आंब्याचा रस. बऱ्याच वेळा आम्ही जेवण करूनच ग्रॉसरीसाठी बाहेर पडतो आणि बाहेर गेलं म्हणजे तीन चार तास तर जातातच, कारण की आम्ही बरेच शॉप फिरत असतो. आम्हाला आवडतं की वेगवेगळ्या ठिकाणी बघू की काय काय. आम्हाला आता बरंच माहीत झालं की कुठली वस्तू ही कुठे मिळते, त्यामुळे आम्ही त्याच वस्तू पर्टिक्युलर त्याच दुकानातून घेत असतो. त्यामुळे आम्हाला बराच वेळ लागतो. तर आम्ही पंधरा दिवसातून वगैरे असं भरपूर दुकानं फिरतो. रिया निघालो आपण.
हो.
वीकेंड आला की रिया खूप वाट बघते, कुठेतरी जायला मिळेल बाहेर, है ना?
<laughs>
वेदर छान आहे तर किती गर्दी आहे, नाहीतर आपल्याला एवढी ट्रॅफिक कधी लागायची नाही.
हा ना, <laughs> टाइम लागतो.
रिया बाहेर निघाली तर सगळे बाहेर निघाले. काय ग रिया, गर्दी किती आहे बघ आज, नुसती ट्रॅफिक आहे.
कसं वाटतंय रिया?
मस्त. तुझ्या वार बावार काना मला तिचा.
रियाला मिळाली स्ट्रॉबेरी.
रियाची आवडती स्ट्रॉबेरी,
मस्त. रिया काय घेतलं आपण?
नस, आंबे, स्ट्रॉबेरी खाली स्ट्रॉबेरी.
आंबे आणि स्ट्रॉबेरी. चलो,
नुसते रिया नुसते फ्रुट्स खाते काय,
हा
रियाला फक्त फ्रुट्स पाहिजे.
बाकी काही खात नाही रिया. नाही, सगळे खात.
घेऊन घेते
अरे रिया, काहीच होणार नाही स्ट्रॉबेरीला.
अगं तेव्हा ते पडलेले.
ते लास्ट टाइम पडलेली ना, तिला लक्षात येते, तिला वाटते की खराब होते.
ओके, वरती ठेवलं.
बस, पहिले काय झाले, फ्रुट्स झाले है ना,
हम्म. इथं भाज्या,
आता भाज्या. <laughs> रियाला माहिती कुठल्या कुठल्या दुकानात जातो बरोबर, एक एक बरोबर. रिया सांगते आता कुठल्या दुकानात जायचं. काय ग रिया?
इथे भाज्या आपल्या चांगल्या भेटता. तिकडे फ्रूटचं दुकान गेलं गेलं होतं.
हा हम्म फ्रुट्सचं दुकान, तिकडे फ्रुट्स चांगले मिळतात, इकडे भाज्या चांगल्या मिळतात है ना.
चलो
घ्यायच्या आता.
हा, ते फ्रूटचं दुकान आहे आणि हे भाज्यांचं दुकान आहे.
let's go.
बरं बरं ठीक आहे.
सो आपल्याला फाईव्ह सिक्स दुकानात जायचं.
फाईव्ह सिक्स वीकेंडला तर फाईव्ह सिक्स दुकानं कम्प्लीट कर.
आणि आता भाज्यांच्या दुकानात.
भाज्यांच्या दुकानात.
काय घेतलं?
<laughs> पिशवी पिशवी गाडीत राहून गेली म्हणून असं सगळं गोळा करून गेलं.
छान.
Hey, hello driver, this is
Who is the driver?
I am driver.
this.
हो,
<laughs> This is school bus and
ठीक आहे, आता आपण ट्रेन ट्रेन घेऊ. तू मागे जा, मी पुढे बस.
चला आता तू
चलो
जाऊया.
चलो.
तर इकडे सगळं गार्डनचं सामान आहे बघ. घेऊ कोणत्या तरी कुंड्या आपण मस्त.
डेकोरेटिंगचं सामान भेटतं.
हा हा हे सगळं डेकोरेशन वाटतंय ना हे?
डेकोरेटचं सामान.
इथे कुंड्या पुढच्या पुढच्या डायरेक्ट है ना.
छान वाटतंय, छान आहे, मस्त वाटतंय. हम्म. छान आहे, छान आहे.
आणि मागच्या मागच्या डेकवरच्या कुठल्या घ्यायच्या?
सिमिलरच काय वेगळं घेतं रियाचं सेक्शन.
रियाचे कंटिन्यू गाणे चालू आहे.
<laughs> एवढं घेतलं ना.
हम्म चार घेतल्या.
चार आणि या दोन सहा सहा घेतले. आणि आम्ही संध्याकाळी आमच्या फ्रेंडकडे गेलो. रिया आणि तिची फ्रेंड क्रिशा खूप छान खेळल्या, खूप मजा आली दोघींना. आणि आज रात्री आम्हाला यायला बराच उशीर झाला. तर तुम्ही व्लॉगच्या सुरुवातीला पाहिलंच असेल, आम्ही विकेंडला फणस घेऊन आलो होतो आणि ते फणस पिकायला ठेवलं होतं आम्ही दोन दिवस. त्याला छान आम्ही पेपरमध्ये रॅप केलं, कापडमध्ये गुंडाळून ठेवलं आणि आता दोन दिवसांनी उघडून बघितलं तर ते छान पिकलेलं होतं. त्याच्यातून मस्त असं सुगंध येत होता. आम्ही एक दोन व्हिडिओ बघितले की कसं चेक करतात फणस पिकलं आहे की नाही, तर त्याच्यातून आम्हाला कळालं की त्याचा सुगंध येत असेल आणि ते वरून थोडं नरम लागत असेल म्हणजे ते फणस पिकलेलं आहे. तर आज आम्हाला ते कट करायचं आहे आणि रिया पण खूप एक्सायटेड आहे, आम्ही पण खूप एक्सायटेड आहे. कापायचं आज फणस आणलेला.
कसा आहे सुगंध, कसा येतोय?
मस्त यार, कडक झालाय पूर्ण लागून.
कडक नाही, नरम झालंय ते.
कडक नाही, नरम झाला. आपण नरम करायला ठेवला होता त्याला पिकवायला.
अच्छा,
मम्मी पप्पा आलेले तेव्हा फणस आणलं होतं आणि त्यानंतर आत्ता मिळालं. आता म्हणतच होते ना तुम्ही की मला फणस, हा फणसाचे गरे खायची इच्छा होते आणि खरंच गेलो तर फणस होता तिकडे, त्यामुळे आम्ही ते घेऊन आलो.
हा, कधी भेटेल मग इच्छा होत होती
आणि आता काढायचे फणसाचे गरे. मम्मी पप्पा आले होते तेव्हा आणले होते, तेव्हा खूप मिळाले होते ना त्यावेळेस, तर डब्बल होतो एवढे फणसाचे गरे.
खूप. ह्याच्या ह्याच्या डबल होतं ते. ह्याच्यापेक्षा ह्याच्या हे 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 आता एवढं आहे तर आम्हाला ह्याच्या डबल भेटलं होतं, एवढं मोठं होतं.
हा, इंडियात होतो तेव्हा पण एवढे आपण फणसाचे गरे खाल्ले नाही तेवढे इकडे खाल्ले आम्ही.
हा, इकडे खाले नाही ग, ते पिकलं का असं होतं ते.
काय दिसत तरी?
भरपूरच आहे, मोठं आहे पण.
हा, हे पण मोठंच आहे, पण ते अजून जास्त मोठं आणलेलं आम्ही तेव्हा.
हा
आता बघूया कट करून कसा निघतं.
हम्म
चल आता मस्त दे आम्हाला प्लेट, आम्ही कट करतो. काय रिया? रिया थांबेल जोपर्यंत आता ते पूर्ण कट होत नाही तोपर्यंत इकडे थांबेल रिया.
ठीक आहे, चालेल. हे आम्ही मँगो आणलेले, हे पण पूर्ण ग्रीन होते आणि आता ते पण छान असे पिकतायत मस्त कापाय.
हे कापायचे आंबे आहेत. आम्ही मागच्या वेळेस जे आणलेले ते रस करायचे होते, तर ते आतापर्यंत आमचा मस्त रस चालू होता.
हा
दोन पेट्या झाल्या आतापर्यंत, आता ही तिसरी पेटी आहे ना रिया?
तिसरी पेटी, तीन पेट्या झाल्या आपल्या, माहिती आहे आपल्याला?
हम्म. <laughs> हा,
तीन तीन पेट्या.
तीन अजून किती करायचे आहे तुला?
अजून टेन
किती सुगंध येतो,
टेन.
टेन करायचं आहे मला.
किती सुगंध येते. करू आता तयारी करू.
करा आता
हा मला
मस्त हाताला तेल लावून घेतो मी.
तयारी.
हा हा, हे बघ असं मस्त तेल लावून
हा या
आता कट करणार डॅडी.
कट करणार आता मस्त. Are you excited?
या
रियाला आता हो ना, ते तेल वगैरे लावलं की मग जास्त हात चिकट नाही होत.
तयारी झालेली आहे. हा
डॅडी तर आता फुल प्रोफेशनल झाले फणसाचे गरे काढण्यात.
हा हे पण तसेच दिसतंय मोनिका.
याच्यात पण असे प्रकार असतात ना. ऑरेंज आहे, ऑरेंज असेल तर एक नंबर.
ऑरेंज दिसतंय. येस, तसंच दिसतं तर आहे.
मी इतकी आवडीने खाईल ना.
तू लांब थांब बेटा रिया, थोडं बाजूलाच थांब.
ये बाजूला थांब.
काउंट करूया आपण किती गरे निघतात.
येस,
मला तर वाटलं नव्हतं की रियाला फणसाचे गरे आवडतील, कारण की मला वासामुळे एवढे आवडायचे नाही, पण मी पुण्याला खाल्ले होते तर मला खूप आवडायला लागले.
मी सवय लावली.
मी सवय लावली, सगळी सवय मी लावली.
आ, आ, काय स्पेशल गिफ्ट आणलंय माझ्यासाठी.
काय स्पेशल गिफ्ट आणलंय माझ्यासाठी. ऑरेंज आहे मस्त.
आ, कसं दिसतंय रिया?
आहा, मस्त आहे.
रियाला धुवून द्या.
हम्म.
हम्म
तुला काढून देतो म्हणजे तुला थोडंसं खायला ऍटलिस्ट टेस्ट भेटेल कशी.
ॲटलीस्ट तेच भेटले तर मी आता बघू मी काय म्हणते.
ओके.
<laughs> आता बघू मी काय
मला पण नाही माहिती कसं लागतं.
हम्म. आहा
घे रिया.
Thank you mom. मला ना खायचंच.
रिया, मला एक देते का ते छोटस? कसं आहे बघू दे.
ठीक आहे.
दे बरं मला. सेम, खूपच गोड आहे, खूपच
सेम आहे ना? अरे भारी.
वाव.
ऑसम, एकदम
हम्म.
हम्म
ऑसम ऑसम. तू पण घे ना एक, तू पण घे.
आता रियाला मला पण दे.
हम्म, ठीक आहे.
खूपच गोड आहे का मोनिका?
एवढं नको बेटा, थोडंच दे.
थोडंच देऊ.
मन तृप्त झालं एकदम. कसं आहे रिया?
कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे. आहा, क्या बात है,
क्या बात है.
क्या बात है. बस रियाने सांगितलं आता.
वा वा वा, क्या बात है. मला एक तास तरी लागेल पूर्ण आता हे सगळे गरे काढत काढत.
हा मग
मागच्या वेळेस आठवतं का मला एक तासाच्या वर लागला होता I think.
हो, मोठं होतं ना ते मागच्या वेळेस, हे थोडं छोटं आहे.
ते जास्त मोठं होतं, पण I think ह्याला पण टाइमच लागेल आता काही.
हम्म.
मला खायला देतात का?
होतोय बेटा, काढतायत थांब त्याच्यात.
अजून थांब ना. अगं आताशी तुला एक टेस्ट साठी दिलं होतं का ते?
अच्छा, किती गोड होत, किती भारी होत.
<laughs>
असं असं माझं पोतच गोड होऊन गेलं.
गोड होऊन गेलं, पोतच गोड होऊन गेलं.
पोतच गोड होऊन गेलं.
हा, जास्तच गोड झालं, जास्त साखर झाली माझ्या पोटात, जास्त एकाच
अरे बापरे,
मस्त आहे,
जागेत.
बघ काय
काय झणझणीत गोड होते,
झणझणीत गोड आहे.
झणझणीत गोड, झणझणीत तिखट असतं ग.
झणझणीत गोड आहे पण आता.
ठीक आहे, झणझणीत झणझणीत गोड आहे.
हा, नवीन शब्द रिया, रियाचा नवीन शब्द झणझणीत गोड आहे.
ओके ओके.
डोंबिवलीमध्ये मस्त सोललेलं भेटतं डायरेक्ट, घरी आणायचे फक्त. इकडे सगळे आपल्यालाच करायचं का रे?
हम्म.
घे मस्त.
इकडे जर कोणाला सांगितलं की हे असं क्लीन करून द्या, तासाला वीस डॉलर घेतील.
<laughs>
एक तास लागतो ते एक पूर्ण फणस क्लीन करायला, है ना?
ते मस्त क्लीन करता करता खाणं पण होतं.
अरे तुम्ही मला पण द्या ना, तुम्ही काय दोघं.
बाई बाई बाई, कितला पसारा शे, इतला बी नाही करायला पाहिजे ले बाबा.
पसारा बस माय इथलं काय
मग पण कशाला करायचा हो?
आता खायचं म्हटल्यावर पसारा नाही होणार. किती गोड लागतं बरं, बाहेरून किती काटरी आणि आत किती
खायचं
खायला किती गोड लागताय तुला.
मऊ आणि गोड कसं लागतं. देवानी कसं बनवलंय ना, कसं फ्रूट बनवलं.
हा ना. आणि इथला पसारा म्हणे अजून.
मग हा किती पसारा आहे, कुठे हे काढत बसा, कुठे ती घ्या, कुठे तेल घ्या.
आता मग रिया रिया त्यातच मजा आहे ना. आता तुला असं फ्रूट भेटेल का बरं? कधी खाल्लं असं इतकं मस्त टेस्टी?
नाही.
मँगो पण छान लागतं, पण प्रत्येक फळ वेगळं असतं ना.
मँगो छोटा आहे आणि आणि कापायला पण मजा येते थोडीशी.
हम्म. <laughs> मँग मग हे नको काही, आम्ही खाऊन घेऊ, काय नाही.
<laughs> मग कशाला म्हणते पसारा? जाऊ दे जाऊ दे, आपण खाऊन घेऊ.
<laughs> अगं मजा करते ग तुझी.
<laughs> रुस्सा आता लगेच यायला लागला बाई. कशी रुसू बाई रुसू, रुसू बाई रुसू.
तर फायनली सव्वा एक दीड तासात कंप्लीट झालेलं आहे.
हो हो,
इतके सारे गरे निघालेत.
मस्त.
आमचं जॅक फ्रूट कसं वाटलं आणि आमचे कापा कुपी कसे वाटले आणि माझा कडक आवाज कसा वाटला तो नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya. Bye.